नमस्कार मुंबईकर. माझ्या चांगल्या कामाची पोचपावती आज मला मिळालेली आहे. माझी रिक्षा आहे आणि राग कसा काढावा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पडदे अक्षरशः चिंधड्या पिंधड्या करून फाडून टाकलेले आहेत. माझ्या रिक्षाचं कवर आहे, त्यालाही चिरफाड करून टाकलेलं आहे. हरकत नाही, ज्यांनी कोणी केलं आहे त्याला असं वाटत असेल की असं नुकसान केल्याने मला काहीतरी फरक पडतो किंवा काही. आपल्याकडे एकमेव आहेत ते सगळ्यांकडे लक्ष ठेवतात. त्यामुळे करणाऱ्याने करत राहावं, काही फरक पडत नाही. पण नुकसान करून ज्या दिवशी हातात भेटाल त्या दिवशी जेवढं नुकसान कराल त्याच्या 4 पट नक्की मिळणार. माणसाने सरळ राहावं, पण इतकं पण सरळ राहू नये की आपला कोणतरी चांगला फायदा घेईल. नक्कीच. आणि मी तेवढा सरळ आहे जिलेबीसारखा. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू चोर सापडल्यावर. धन्यवाद.